नमस्कार लाडक्या बहिणींनो, निवडणुका होऊन काही दिवस उलटून गेलेले आहेत, परंतु अजून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड होणार याबद्दल सस्पेन्स आहे. परंतु आज आपण या एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. एकनाथ शिंदे साहेबांची पत्रकार परिषद आपण बघितली. एकनाथ शिंदे साहेबांनी भावनिक होऊन सर्व मतदारांचे, सर्व लाडक्या बहिणींचे आभार मानले आणि लाडक्या बहीण योजना अंतर्गत लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये प्रति महिना करणार असं देखील आपल्याला सांगितलेलं आहे. मग ज्या लाडक्या भावाने सर्व लाडक्या बहिणींना खुश करून दिलं, आज या योजनेच्या माध्यमातून लाखो कुटुंबांना फायदा झालेला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये मिडल क्लास लोकांची संख्या खूप जास्त प्रमाणात आहे. गरीब आणि मध्यम गरीब यांची प्रमाण खूप जास्त आहे. फक्त वीस टक्के लोक असे आहेत की ते श्रीमंत आहेत, म्हणजे ऐंशी टक्के लोकांना या योजनेचा फायदा होताना आपल्याला दिसलेला आहे. आज संपूर्ण विधानसभेमध्ये निवडणुकांमध्ये असेल किंवा कुठेही असेल, जेव्हापासून ही योजना महाराष्ट्रामध्ये सुरू झाली तेव्हापासून ही योजना जोरदार चर्चेत आली आणि एक लाडका भाऊ म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली. ज्या ठिकाणी ते गेले त्या ठिकाणी त्यांना प्रेमच मिळालं. परंतु आता विधानसभेची निवडणुका पार झाल्या, पार झाल्यानंतर सर्वात जास्त सीट महायुतीलाच मिळाली, परंतु महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आता कोणाची निवड करणार याबद्दल सस्पेन्स ठेवला गेलेला आहे. आणि एकंदरीत एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंच की मुख्यमंत्री पदाचा मी दावेदार नाहीये, जे बीजेपीचे वरिष्ठ अधिकारी असतील, जे ते निर्णय घेईल ते मला मान्य आहे. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून फिरून देवेंद्र फडणवीस साहेबांवरच्या नावानेच चर्चा सुरू झालेली आहे. आपल्याला एक काम करायचं आहे, आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबच यायला पाहिजे असं जर तुम्हाला सर्वांना वाटत असेल तर जास्तीत जास्त कमेंट करा की तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून नेमका कोणाला पाहायला आवडेल. ठीक आहे. आणि आज जे काही मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल पेक्षा मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदेच असले पाहिजे यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. कारण याच्या नंतरचे सुद्धा अजून भरपूर काम आहेत जे बाकी आहेत ते त्यांच्या हस्ते पुन्हा एकदा झालं पाहिजे. कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून, एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून किंवा एक लाडका भाऊ म्हणून त्यांची आपलं स्वतःचं अस्तित्व महाराष्ट्रामध्ये तयार केलेलं आहे.
आणि जवळपास आता त्यांना सर्वच जण ओळखतात आणि त्यांच्यात एक चांगल्या कामासाठी. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये असं कधीच घडलं नव्हतं की थेट जनतेला सरकारकडून पैसे दिले जात आहेत म्हणून, ते एकदा नाही दोनदा नाही प्रत्येक महिन्याला दिले जात आहेत म्हणून. आणि आणखी पुढे चालून दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये किंवा तीन हजार रुपये महिलांना मिळणार आहेत. हे असं इतिहासामध्ये पहिल्यांदा घडलेलं आहे, म्हणून या गोष्टीवरती सर्वात जास्त चर्चा आहे. ठीक आहे, आता आपण पुढच्या गोष्ट करूया. बघा, लाडकी बहीण योजनेमार्फत जवळपास सर्वच महिलांना साडेसात हजार रुपये आलेले आहेत, परंतु काही महिलांना साडेचार हजार रुपये आले होते, ते देखील राहिलेले पैसे तुम्हाला भेटून जाईल, त्यात काही इश्यू नाहीये. ठीक आहे, पण आता एकनाथ शिंदे साहेबांनी जी काही शेवटची घोषणा केलेली आहे तीन हजार रुपये देणार म्हणून, आणि तीन हजार रुपये प्रति महिना महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार सुद्धा आहे. कारण त्याने इलेक्शन मध्येच असताना आपल्या भाषणामध्ये वारंवार सांगितलं होतं आपल्याला की लाडकी बहिणींना आम्ही पंधराशे रुपयापासून सुरुवात केलेली आहे, परंतु आम्ही पंधराशे रुपयावरती थांबणार नाही, आम्ही त्याच्यामध्ये पैसे वाढवणार. सुरुवातीला पंधराशे वरून दोन हजार, दोन हजार वरून तीन हजार पर्यंत सुद्धा करणार. आता मागे आपण बघितलं होतं ज्यावेळेस निवडणुकाच्या घोषणापत्र सुरू झालं त्यावेळेस महाविकास आघाडी करून सांगितलं गेलं की आम्ही महालक्ष्मी योजना राबवू आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांना तीन हजार रुपये प्रति महिना देऊ. त्याच अनुषंगाने एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितलंय की आम्ही एकवीसशे रुपये प्रति महिना देऊ. विशेषतः या योजनेसाठी भक्कळ पैसा लागतो, खूप सारा पैसा खर्च होतो, परंतु आपल्या राज्यामध्ये असेल किंवा देशामध्ये असेल टॅक्सच्या स्वरूपाने म्हणा, इतर काही कारणाने म्हणा, करोडो रुपये जमा तरी होतोय ना, मग त्यात थोडाफार लोकांवरती खर्च झाला तर काय फरक पडतो, आहे का नाही? उलट गोरगरिबांना याचा खूप मोठा आधार आहे. आता जे काही तीन हजार रुपये मिळणार आहेत हे कधी मिळणार आहेत किंवा एकवीसशे रुपये जे काही मिळणार आहेत ते कधी मिळणार आहेत बघा, त्याची पण मी तारीख तुम्हाला सांगून देतो. आता येत्या दोन दिवसांमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोण याची शंभर टक्के निवड होणार. त्याच्यानंतर त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी त्याच्या सेपे-, शपथविधी पार पडणार आणि एकदा जर शपथविधी पार पडला त्याच्यानंतर महिलांच्या खात्यामध्ये राहिलेले डिसेंबर महिन्याचे सहावा हप्ता देखील जमा व्हायला सुरुवात होईल. आता बघा, आतापर्यंत महिलांच्या महिलांना पाच हप्ते मिळालेले आहेत, फक्त आता सहावा हप्ता आणि पुढचे हप्ते हे बाकी राहिलेले आहेत, हे देखील मिळायला सुरुवात होणार आहे. परंतु कधी, जेव्हा यांचं मुख्यमंत्री पदाचं शपथविधी कंप्लीट होऊन जाईल, मंत्रिमंडळाची स्थापना होऊन जाईल आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एक चेहरा मिळेल, त्याच्यानंतर या सर्व गोष्टी घडणार आहेत. तोपर्यंत आपल्याला थोडीशी वाट बघावं लागेल, त्याच्याशिवाय पर्याय देखील नाही.
आणि पुन्हा एकदा सांगेल मी, जर तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब पाहिजे असतील किंवा तेच आपले लाडके भाऊ म्हणून मुख्यमंत्री कंटिन्यू काम करायला पाहिजे, यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांची पुन्हा एकदा बीजेपी विचार करणार आणि त्यांना पद देण्यासाठी भाग पडणार, किंवा जास्तीत जास्त कॅम्पेन राबवा की जेणेकरून मुख्यमंत्री म्हणून तेच यायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. ज्याला योग्य वाटत असेल त्याने त्या गोष्ट या गोष्टीमध्ये सपोर्ट करा, बाकी सर्व तुमची इच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण या ठिकाणी थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा नमस्कार.